चौसाळा येथे महायुतीच्या उमेदवार navneet_rana प्रचारासाठी आल्या त्यावेळी शेतकरी पुत्रांनी आपल्या समस्या सांगण्याचा प्रयत्न केला. प्रश्न विचारत असताना navneet_rana यांनी त्यातून पळ काढावा असं घडलंय. शेतकऱ्यांनी समस्या मांडल्या पण navneet_rana उत्तर न देता निघाल्या. नागरिकांनी वाहनामागे जात घोषणा दिल्या. navneet_rana यांनी वाहन थांबवलं, येथे शाब्दिक वाद झाला.
चौसाळा येथे महायुतीच्या उमेदवार navneet_rana यांना नागरिकांच्या रोषाचा सामना करावा लागला. शेतकरी पुत्रांनी येथे समस्या पाहण्यासाठी चला म्हटले तेव्हा त्यांनी समस्या सांगा असा आग्रह धरला, त्यावरून वाद झाला. शेतकऱ्यांनी समस्या मांडल्या, navneet_rana उत्तर न देता निघाल्यात.
आम्ही मॅडम तिथं बॅनर छापलं, तीन चार बॅनर छापले, कारण आमच्या जवळ पैसा नाही राजकीय पक्षासारखा.
शेतकऱ्याचं बॅनर
आम्ही ते तीन चार बॅनर आमच्या गावात छापले. आम्ही आहोत शेतकरी लोक, ते बॅनर पाहिले झाला फक्त.
हो, तुम्ही उभे दोन मिनिटं पाहिले साहेब.
इथंच आहे समोर, बिलकुल तुमच्या गाड्या आहे तिथं.
इथे जाणे शेतकऱ्यासाठी जाणे.
कोणतं बॅनर?
तुम्हाला काही गावाच्या बाहेर नाही नेऊन राहिलो आम्ही, इथंच आहे समोर.
शेतकऱ्याची समस्या
नाही, काय मला सांगा ना, काय
मग ते बॅनर पाहिल्यावर समजेल तुम्हाला.
शेती शेतीबद्दल ते माहिती शेतीबद्दल माहिती माहिती शेतीबद्दल शेतीबद्दल
बॅनर सांगा मला. बॅनर सांगायची गरज नाही.
शेतकऱ्याच्या समस्या सांगा ना रे.
ते बॅनर बघितल्यावर समजेल मॅडम तुम्हाला.
यांच्या मी समजून घेतलं काय.
चल रे, बॅनर घेऊन अर्धे काढू.
अरे अजूनही खूप काम आहे मला.
अरे आम्ही आम्ही मॅडम शेतकरी आहे ना इथं थांबलेले.
मला काय प्रॉब्लेम आहे सांगा ना.
शेतकरी तुम्हाला पाहिल्यावर प्रॉब्लेम येईल ना तो.
नाही ना, तुम्ही सांगसान तर
अरे एक पॉईंट नाही ना तो, एक पॉईंट सांगू का आम्ही? दहा पंधरा बसले ना ते.
इथून मॅडम इथपर्यंत यायला वेळ नाही का तुमच्याजवळ?
चार पाच गाव आहेत आता, मला बारा वाजून राहिले हो.
मॅडम सतरा आठ
हो
अरे टाकायची गरजच नाहीये मला.
सतरा आठ.
म्हणजे माहिती द्या ना तुम्ही, म्हणजे कशाबद्दल आहे बा ते.
काय प्रॉब्लेम आहे
आमचा मॅडम शेतकऱ्याचा प्रश्न आहे सगळा.
काय बोला ना दादा.
शेतकऱ्यांबद्दल आम्ही आम्ही जे येतो इथं सगळे लोक आहेत, तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादी युतीवर उभे आहात मागं, आम्ही सर्वांनी तुम्हाला मतदान केलं
हो, आम्हीच मतदान केलं आहे तुम्हाला.
केला ना, केला.
म्हणून तुम्ही निवडून आले आहे, म्हणून तुम्ही निवडून आले. तुम्ही कोणती मोदीची हवा होती वगैरे हे सगळं तुम्ही आता बोलले की भ्रमात राहू नका, हे सगळं बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे, आम्ही मान्य आहोत, तुमचं सहमत आहोत किंवा मोदीची हवा आता कशा बोलून आल्या
हवा आहेच असंच म्हंटल मी. मला वाद करायचा आहे, वाद करू आपण.
नाही, वाद नाही करायचा मॅडम. हा तो तो विषय मोदी सोडा, मोदी सोडा ना मॅडम.
चला चला
मॅडम हे ऐका तुम्ही मॅडम.
मॅडम मॅडम
चला, मुद्दा
नागरिकांनी वाहनामागे जात घोषणा दिल्यात.
चला.
शेतकऱ्याचा विषय तर आहे का?
navneet_rana यांनी वाहन थांबवून त्या माघारी आल्या तेव्हा झाला वाद.